नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, सोलापूर मार्केट येथून आपण बाजारभाव बघतोय. एक मिनटं थांबा, जरा प्रॉब्लेम झालाय, व्हिडिओ व्यवस्थित दिसत नाही, एक मिनटं थांबा. ओके, आता व्यवस्थित दिसतोय? एकदा कमेंट करा, आता व्यवस्थित व्हिडिओ दिसत असेल तर. शेतकरी मित्रांनो, काल भरपूर लॉट आपल्याला जो नवीन कांद्याचे काही लॉट आहेत, भरपूर म्हणजे तरी एक 3 ते 4 वक्कल, 3 ते 4 लॉट फक्त या लाईनमधला आपल्याला 30 रुपये 31 रुपयेपर्यंत नवीन कांद्याचा बाजारभाव दिसलेला आहे. आणि पूर्ण मार्केटमध्ये म्हणलं तर पूर्ण मार्केटमध्ये एक 10 ते 15 लॉट आपल्याला 30 रुपये 31 रुपयापर्यंत गेलेले आहेत. आज सोलापूर मार्केटमध्ये आवक परत कालच्यासारखी घट झालेली आहे. काल 200 गाड्यांची आवक होती. आवाज येतो का एकदा कमेंट करा. पुढच्या काही वेळामध्ये 2-3 मिनिटामध्ये घंटा वाजेल, लिलावाला सुरुवात होईल. आज 165 गाड्यांची आवक आहे. विनायक मोपकर धन्यवाद. 4-5 दिवस आठवडाभर तुम्ही गायब होता, दररोज तुमचा कमेंट यायचा, लास्टला सुद्धा कमेंट यायचा, पण विनायक मोपकर नव्हते. तर सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. ओके दिगंबर धन्यवाद, ठीक आहे, आवाज येतोय. ओके रवींद्र धन्यवाद. शुभम आवक किती आहे? शुभम यांचा कमेंट आहे आवक किती आहे. शुभम, आज सोलापूर मार्केट येथे कालच्यापेक्षा आवक कमी आहे. काल 200 गाड्यांची आवक होती, आज सोलापूर मार्केट येथे आपल्याला 165 गाड्यांची आवक आहे. काल नवीन कांद्याचा जो लॉट आहे, भरपूर लॉट आपल्याला 4-5 लॉट हे 30 रुपये 32 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. आणि आजचा बाजारभाव काय राहील हे आपल्याला पुढच्या 2 मिनिटामध्ये ताजी घडामोडी आपण बघत असतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तुम्हाला गोल्टा साईज, मीडियम साईज, चिंगळी साईज आणि एक नंबर सुपर गोळा बाजारभाव काय जातोय याची तंतोतंत माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. आज आहे शुक्रवार. तर शेतकरी मित्रांनो, 15 जानेवारीपासून, नमस्कार मालक, 10 जानेवारीपासून अजून भरपूर कांदे यायचे आहेत मार्केटमध्ये आणि सर्वांना बाजारभाव काय राहील याची इच्छुकता असते. तर भविष्य मी सांगत नाही, म्हणजे येणारे बाजारभाव हे तुम्हाला ठामपणे सांगू शकत नाही, पण हा जोपर्यंत अजून बांगलादेशला निर्यात चालू आहे, आता कालची अपडेट आलेली आहे, बांगलादेशला निर्यात हळूहळू चांगली चालू आहे. घोषदंगा बॉर्डर असेल, सोना मस्जिद बॉर्डर असेल, त्या बॉर्डरमधनं जे गाड्या जात आहेत ते कालच्या तुलनेत 62 to 64, 62 ते 64 गाड्यांची ही निर्यात झालेली दिसून आलेली आहे, रिपोर्ट आलेला आहे. आणि आता तुम्हाला मी हा कांदा दाखवतोय. हा चिंगळी कांदा 800 ते 1000 रुपयाच्या जवळ जातोय. नवीन कांदा आहे. चिंगळी कांद्याला सुद्धा आपल्याला 800 ते 1000 रुपये बाजारभाव जाताना दिसतो. आणि जो गोल्टा साईज आहे, मीडियम साईज, त्याला पण आपल्याला 1500च्या पुढं 1800 2000 रुपयेपर्यंत जाताना दिसतोय. लिलावाला सुरुवात होईल, आता घंटा वाजलेला आहे. आणि भरपूर शेतकरी आता सध्याला नवीन जुळले असतील, नवीन व्हिडिओ बघत असतील, त्यांना विनंती आहे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोजचे सोलापूर मार्केट येथून ताजी अपडेट, ताजी बाजारभाव काय आहे ते तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. आता NND यांचा सुरुवातीला बाजारभाव बघूया, नाहीतर उन्हाळा कांदा असेल तर उन्हाळा कांदा बघूया. जास्त करून आपण पहिला नवीन कांद्याचा बाजारभाव बघण्याचा ट्राय करू. ओके, इथं लिलावाला सुरुवात झालेली आहे. NND यांचा लिलाव चालू आहे.
अरे बारे ले कांदा ले कांदा ले कांदा ले कांदा ले ओ उमर सेठ.
1000 रुपये भाई, 1000 रुपये, 1000 रुपये भाई,
1000 रुपये चालू आहे.
2 बार कहने का 1025
डॅमेज कांदे पडत आहेत, त्याच्यामध्ये 1000 रुपये बाजारभाव चालू आहे. डॅमेज कांदे निवड करून दाखवत आहेत, बघू शकता तुम्ही, कांद्याची क्वालिटी नाही आहे.
यानी क्या 12, 12:15, 1250 रुपये भाई, यानी क्या 12.5, 12:45, 1375 रुपये भाई, 13.25, 13.25 जान दे, 1325 रुपये भाई, 1325 जान दे, 50 और
ए दर्शक आणि दर्शक पूरा निकलता
आमिर शेख नवीनच कांदा आपण बघतोय.
1350
1350 रुपये बाजारभाव चालू आहे.
1350 रुपये भाई, 75, 1375, 1400 रुपये भाई,
हा राई राई
यानी क्या 1400,
14 रुपयेपर्यंत नवीन कांदा जातोय. कांदा हा ॲव्हरेज आहे, एवढा क्वालिटी नाही आहे या कांद्यामध्ये.
1425, 1450, 1450, 1450 रुपये भाई, 1450 रुपये भाई, 1450,
अबो ए बारे बोला बरे बरोबर
1450 रुपये भाई, 1450 रुपये भाई,
सागर पाटील हाय.
1450, 75,
1475,
25 रुपये, 1525 जाने, 1525 मालक बोलो, 500 मालक बोलो.
शेतकरी मित्रांनो, 1525 रुपये असा फायनल होत आहे.
हा कुठे गेला काका?
कांद्याची क्वालिटी तेवढी नाही आहे, जरा ॲव्हरेज कांदा होता तो. त्याच्या पुढचा कांदा क्वालिटी आहे, वाळलेला आहे, साईज आहे.
हा ये बडी कांदा लो, बडी कांदा लो. 42 42. ए दीपू, अरे माल है.
17 रुपये 18 रुपये चालू आहे.
रुपये यानी का 2000 रुपये, 1 2 8
2000 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. हा चांगला क्वालिटीचा कांदा आहे.
हाँ 40 है, 40 है.
25 रुपये, 2025 50 रुपये, 2050 75, 2075 बोले, 2075 रुपये, 2075,
हाँ क्वालिटी है, क्वालिटी है, क्वालिटी है. ले कांदा वाला, कांदा वाला.
2075 रुपये असा बाजारभाव जातोय. त्याच्या अलीकडचा वक्कल आपण 1525 रुपयेपर्यंत बघितला होता. हा वाला 2000 रुपयाच्या पुढे जातोय. बघूया कुठेपर्यंत जातोय.
रुपये,
70 लाईक झालेले आहेत. विनंती आहे एकदा लाईक करून घ्या. वाळलेला कांदा आहे, क्वालिटी कांदा आहे.
2075, 2100 रुपये, 2100 रुपये.
राय राय.
कोण मालक?
हा ते काका. हा चला
21 रुपयेपर्यंत भरपूर मार्केट शेतकरी मित्रांनो, भरपूर मार्केट आपल्याला जो आवक आहे, आवक तर कमी आहे पण मार्केटमध्ये तुम्ही स्थिती बघू शकता. मार्केटमध्ये खचाखच भरलेला आहे, सर्व मार्केट गरम आहे. मार्केटमध्ये जी परिस्थिती आहे ती एखाद्या क्रिकेट स्टेडियमसारखा भरपूर गर्दी आपल्याला दिसत असताना दिसत आहे. आता हा इथं दोनच लॉट आपल्याला बघायला भेटले होते. ह्या दोन लॉटमध्ये एक लॉट आपल्याला जो नवीन कांद्याचा NND यांच्या लिलावामध्ये आपल्याला एक लॉट 21 रुपयाच्या जवळ गेलेला आहे हा वाला, आणि त्याच्या बाजूचा तो जरा ॲव्हरेज खराब आहे, कांदा खराब आहे, त्याच्यामुळे तो 1500 रुपये 1525 रुपयेपर्यंत असा गेलेला आहे. तर मला एकदा कमेंट करा, 1500 रुपये आणि 21 रुपयेपर्यंत गेलेला लॉट बघायचा आहे का, नाहीतर आपण समोर जाऊया. लवकर कमेंट करा.
हा 16 बोला, 16 बोला, 16 बोला.
1500च्या पुढे जातोय हा आपण नवीन कांदा आपण बघतोय.
हा शांतू मालक, शांतू मालक या ऊपर है.
साईज आहे, गोल्टा साईज आहे कांदा.
SS SS.
1575 रुपये चालू आहे. भरपूर व्यापारी, भरपूर ग्राहक आपल्याला दिसत आहेत.
ए मोहन, अरे माल है, बड़ा है, बड़ा.
1625 रुपये, 1625 रुपये असा गेलेला आहे. 1625 रुपये. त्याच्या पुढं गरवा कांदा सुद्धा आहे.
हाँ 26
या ठिकाणी तुम्ही बघू शकता भरपूर गर्दी आहे, भरपूर लोक आहेत. 1625, 1600, 1650 रुपये असा गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. 12.5, 13 रुपये चालू आहे. नमस्कार, बोला.
1650 1600 रुपये,
16 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. पत्ती निघालेले कांदे आहेत.
16 16 1650 रुपये, 1700 रुपये, यानी कि 1700 एक दो आठ दो वन, यानी कि 1700,
देखो मुस्तफा, अरे बड़ा है माल, साइज बड़ा है.
यानी कि 1700 रुपये,
1700 रुपये जाताना आपल्याला लिलाव दिसत आहे.
यानी कि 1700 रुपये,
ड्रॉप झालेला नाही आहे, फायनल अजून झालेला नाही आहे.
1700 मालक करो.
1700 रुपये चालू आहे.
हाँ सादिक शेठ करो.
ओके, 17 रुपयेपर्यंत तो ड्रॉप झालेला आहे. 17 रुपयापर्यंत तो फायनल झालेला आहे. आता
1000, 11, 12, 13, 14, 15, 16, 16.5, 17,
त्याच्या पुढं गरवा चालू आहे 16.5, 16 रुपये.
यानी कि 1800 एक दो आठ दो वन, यानी कि 1800 रुपये, बोले कि 1800, 1825,
ओ भाई
अशोक यांचं
1850,
1850 रुपये चालू आहे.
1850,
ड्राय कांदा आहे पण पत्ते निघालेले आहेत. गरवा कांदा बघतोय आपण,
2000 रुपये, 2050, 2100 रुपये, 2100 बारह है, 2100 रुपये, 21.25, 2150, 2200 रुपये, यानी कि 2200 रुपये, 2200 रुपये,
हाँ स्वामी करो, वीपीआर करो, वीपीआर बंद स्वामी, पांच पांच डालना आगे कवर करेंगे.
22 रुपयापर्यंत गेलेला आहे. 2200 रुपये गरवा.
14, 15, 16, 17, 17.5, 18, यानी कि 1800 एक दो आठ दो वन, सवा 18, 18.5, 2100 रुपये, दो आठ दो वन,
लाय स्वामी स्वामी. हाँ अली साहब,
अलीकडचा एक लॉट 22 रुपये गेला होता, त्याच्या बाजूचा लॉट 2000 रुपयाने गेलेला आहे.
2011, 12, 12.5, 13, 13,
ये भैया पड़चिल को हाँ
13.5, 14, 15, 15, 15, 16,
पुढं लाल आहे का नाही?
50, 1700,
कांदा आलाय, कांदा आलाय, कांदा आलाय, कांदा आलाय, कांदा आलाय.
1850 रुपये,
ओ अरवी,
1850 रुपये,
ओ शेटा, अरवी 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 अरवी, ओ अरवी.
ओके शेतकरी मित्रांनो, भरपूर कांदे ह्याच्यामध्ये आपल्याला पत्ती निघालेले असे कांदे येतात. त्याच्यात सुद्धा आपल्याला बाजारभाव तो आहे 18 रुपये, 2000 रुपये. आणि मगाशी तिकडे आपल्याला काही लॉट बघायला भेटलेले आहेत. या ठिकाणी नवीन कांद्याचा बाजारभाव अजून बघूया. जुना कांदा आहे या ठिकाणी, कारंडे यांचा लिलाव चालू आहे. जुना आहे कांदा, जुना पण बघूया आपण. विजय बघूया पुढच्या 2-5 मिनिटांमध्ये कळेलच. लिलावाला आत्ता सुरुवात झालेला आहे, काय बाजारभाव स्थिती आहे कळेल. आज 165 गाड्यांची आवक आहे सोलापूर मार्केट येथे. नवीन कांद्याचा बाजारभावाकडे जाऊया आपण. जुन्या कांद्याचे भरपूर प्रेक्षक कमी आहेत सध्याला.
1200-1300 रुपये चालू आहे. नवीन कांदा बघतो आपण, 17 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. 1700,
1800 1800 रुपये किधर?
1800 रुपयेपर्यंत अशा कांद्याला आपल्याला बाजारभाव दिसलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये पत्ती निघालेले आहेत, काही कांदे कोंब फुटत आहेत. अशा कांद्याला आपल्याला 1800 रुपयेपर्यंत बाजारभाव दिसलेला आहे. 1800 रुपये NND यांच्या लिलावामध्ये. साईज तुम्हाला लक्षात आला असेल. तर शेतकरी मित्रांनो, आता परत अजून दुसरीकडे जाऊया. या ठिकाणी क्वालिटी कांदा आहे, नवीन कांदा
22 रुपये, यानी क्या 22 रुपये, 1 2 2 और
22 रुपये चालू आहे.
22, यानी क्या 22 रुपये, 22.25, 22.5 रुपये, यानी क्या 23 रुपये. मालक करे मालक 2300, 23 रुपये 750.
2300 रुपये. थोडा साईज होता कांदा, वाळलेला आहे, चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे, चमक आहे कांद्यामध्ये, पूर्ण पत्ते आहे, डबल पत्ते, हे पत्ते आहेत. शेतकरी मित्रांनो, पत्ते नसलेल्या कांद्याला आपल्याला 200 रुपये ते 300 रुपये मार्केट हा लूज दिसत आहे. लक्षात ठेवा, पत्ते. आवाज येतोय का मला एकदा कमेंट करा.
18, 18.5, 18.5, 19.75 रुपये, 1875, 1875, 19 रुपये, 19 रुपये 700.
ओके, पलीकडचा लॉट 19 रुपये गेलेला आहे. हा एक लॉट आपल्याला 23 रुपयापर्यंत बाजारभाव दिसलेला आहे, 2300 रुपये. हा एक लॉट आपल्याला पूर्ण ड्राय कांदा आहे, वाळलेला आहे, नवीन कांदा 23 रुपयेपर्यंत असा एक लॉट आपल्याला बघायला भेटलेला आहे. आता आपण परत पलीकडच्या लाईनमध्ये जाऊन बघूया. जाता जाता जर नवीन कांदा, जाता जाता नवीन जुना कांदा असेल तर जुना कांदा मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. चाळीतला कांदा काय जातो एकदा आपण ॲव्हरेज बघूया. गोल्टा कांदा होता, जुना चाळीतला कांदा 14 रुपये गेलेला आहे. दोन्ही कांदे दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय, दोन्ही कांदे आपल्याला बघायचे आहेत. पुढच्या 2 मिनिटांमध्ये परत मी नवीन कांद्याकडे जातोय. आता जुना कांदा बघतोय आपण, चाळीतला कांदा. ओके, 14 रुपये खारी मट्टीच्या हिशोबामध्ये डॅमेज होत आहेत. उन्हाळी कांदे डॅमेज असताना 14 रुपये 15 रुपये बाजारभाव दिसून येत आहे आणि साईजच्या कांद्याला 17 रुपये बाजारभाव दिसून येत आहे.
ओके, 18.5 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं पत्ती निघालेला पूर्ण ॲव्हरेज कांदा म्हणजे डॅमेज कांदा आहे तो, पूर्ण खराब पण म्हणता येत नाही. अशा कांद्याला 14 रुपये, 12 रुपये, 15 रुपये असा बाजारभाव दिसून येतोय. उन्हाळा कांद्याचा बाजारभाव आता सध्याला चालू आहे 17 रुपयेपर्यंत चालू आहे.
17 17 अरे
जुन्या कांद्याचाच लिलाव आपण बघत आहोत. जुना कांद्याचा बाजारभाव आपण सध्याला बघत आहोत, गौसांचा लिलाव.
15, 16, 17, 18, 19, 2000, 2000, 2000 आरक्षण. 15, 16, 17, 18, 19, 2000, 21, 22, 22 या महाराष्ट्र.
ओके, 2 ते 3 लॉट आपल्याला 21 रुपये, 22 रुपयेपर्यंत बघायला भेटत आहेत. उन्हाळी कांदा आपण बघतोय 12, 13, 14, 15 रुपयेपर्यंत चालू आहे. उन्हाळी कांदा 15-16 रुपये फायनल झालेला आहे. त्याच्या पुढचा लॉट 2000 रुपये झालेला आहे.
7.
तर शेतकरी मित्रांनो, अशा साईजच्या कांद्याला आपल्याला 2000 रुपयेपर्यंत असा मार्केट दिसून येते. पण याच ठिकाणी जरा जो खराब आहे उन्हाळी कांदा, जवळजवळ 10 ते 12 महिने, 10 ते 11 महिने होत आहेत अशा कांद्याला तुम्ही बघू शकता. क्वालिटी व्यवस्थित दिसत आहे का एकदा मला कमेंट करा. व्यवस्थित कांदा दिसत आहे का, म्हणजे तुम्हाला कांद्याच्या प्रकारे कांद्याची क्वालिटी दिसलं तर तुम्हाला बाजारभाव हे समजून जाईल. अशा कांद्याला बाजारभाव आपल्याला 12 रुपये ते 13 रुपये, 14 रुपये असा बाजारभाव दिसून येतोय. कांदे डॅमेज आहे त्याच्यामध्ये. नागनाथ धन्यवाद. उन्हाळी कांद्याचा सांगतोय मी, आपण उन्हाळी कांद्याचा जो बाजारभाव आहे अशा प्रकारच्या खराब कांद्याला तुम्ही बघू शकता काजळे आलेले आहेत, पत्ती निघालेले आहेत, 1-2 कांदे सडत आहेत आणि हा जो 1-2 असे कोंब फुटत आहेत अशा कांद्याला आपल्याला 10 रुपये, 12 रुपये, 14 रुपयेपर्यंत असा बाजारभाव दिसून येतोय. आणि अशा ज्या साईज आहे कांद्याला, साईज कांद्याला आपल्याला 18 रुपये ते 2000 रुपयेपर्यंत असा बाजारभाव दिसून आलेला आहे. उन्हाळी कांदा आपण सध्याला बघत आहोत. आणि हा जो डॅमेज कांदा आहे याला 12 रुपये, 14 रुपये असा प्रकारचा बाजारभाव आपल्याला दिसून येतो. आता आपण थोड्या वेळानं नवीन कांद्याकडे जाऊया. काही कांद्यांना, भरपूर कांद्यांना ह्याच्यामध्ये हळूहळू कोंब फुटत आहेत. अशा प्रकारच्या कांद्याला 10 रुपये, 12 रुपये, 14 रुपये असा बाजारभाव दिसून येत आहे. उन्हाळी कांदा आहे हा. भरपूर कमेंट होते की नवीन कांदा, उन्हाळी कांदा दोन्ही कांदे बघायचे आहेत, तर दोन्ही वक्कल दोन्ही कांदे दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. या ठिकाणी बहुधा नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे.
22 रुपये चालू आहे. नवीन कांद्याचा लिलाव आपण बघतोय. सुपर गोळा आहे, 22 रुपये लिलाव चालू आहे. 152 लाईक झालेले आहेत. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर 200 लाईकपर्यंत घेऊन चला. ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करत चला आणि शेअर करा. सुपर एक्सपोर्ट क्वालिटीचा जो कांदा आहे, नवीन कांदा 22 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला बघायला भेटलेला आहे. 2200 रुपये. एकदा मी जवळ घेऊन दाखवतो, बघू शकता तुम्ही कांदा. योग्य माहिती वाटत आहे का तसंच कमेंट करा. सर्व व्यवस्थित हळूहळू व्हिडिओ बघा, पण कांद्याची क्वालिटी तुमच्यापर्यंत समजलं पाहिजे तुम्हाला कशा प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव जातोय, साईज क्वालिटी. अशोक हा तोच कांदा आहे, नवीन सुपर गोळा कांदा आहे. याला 22 रुपयेपर्यंत बाजारभाव, 22 रुपये 23 रुपये असा बाजारभाव जाताना दिसून येत आहे. अजून बघूया, पलीकडे जाऊया. Suraj, thank you for comment, for like. Okay, या ठिकाणी नवीन कांद्याचे 6 ते 7 लॉट आहेत. 18.5 18 रुपये भाव चालू आहे. माझे वेगळे आहेत, त्याचे वेगळे सबस्क्रायबर. थोडा वेळ होगा, 5-5 मिनिट दाखवून दाखव. शेतकरी मित्रांनो, 2400 रुपयेपर्यंत एक लॉट बघायला भेटलेला आहे. 2400 रुपयेपर्यंत सुपर एक्सपोर्ट क्वालिटीचा सुपर गोळा कांदा आहे. मोठा साईज होता, 24 रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूया त्याच्या पुढचा लिलाव. ओके, हा 24 रुपयेपर्यंत गेलेला आहे, हा 22.5 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढचा लॉट बघूया.
18.5, 18.5, 19, 1900 रुपये, 1900 रुपये बोले लो हमारे.
पाऊस कमी होतो. 21 रुपये. 4000 गोळा कांदा. होय, बघू शकता गोलटी आहे, पाऊस कमी.
या ठिकाणी गरवा कांदा चालू आहे, 19.5 रुपये लिलाव चालू आहे.
2000, 2000, 2000, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000, 2000, 2000, 2000, 2000 रुपये जाने आहेत 2000 रुपये, 2000, 2000, 2000 डबल के.
काही लॉट आपल्याला 24 रुपये, 22 रुपये, 25 रुपयेपर्यंत जाताना दिसत आहेत. शेतकरी मित्रांनो, फक्त क्वालिटी आणि साईज असलेल्या कांद्याला 24 रुपयेपर्यंत, 25 रुपयेपर्यंत असा बाजारभाव आपल्याला आज मार्केटमध्ये दिसून येत आहे. 165 गाड्यांची आज मार्केटमध्ये आवक आहे. सोलापूर मार्केट येथे काल 200 गाड्यांची आवक होती, आज 165 गाड्यांची आवक आहे. दररोजचे आवक आणि दररोजचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मार्केटमधून तुम्ही थेट तुमच्या गावापर्यंत बाजारभाव बघत आहात. सोलापूर मार्केट इथून बाजारभाव चालू आहे. 2300 रुपयेपर्यंत नवीन कांदा कदमांना यांच्या लिलावामध्ये बघायला भेटत आहे. 2300 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढचा लॉट बघूया. 16.5 रुपये चालू आहे.
19, 21, 22, 23, 23.5, 23.5 रुपये.
23.5 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढे गोल्टी आहे, 1000 रुपये गोल्टी जाताना दिसत आहे. त्याच्या पलीकडे 23.5 रुपये, 22 रुपये, आता पुढं 12 रुपये गोल्टी गेलेला आहे. त्याच्या पुढचा लॉट डॅमेज आहे. 2-3 लॉट आपल्याला कदमांना यांच्या लिलावामध्ये सुद्धा आपल्याला बघायला भेटलेला आहेत. 22 रुपये, 21 रुपये, 24, 23 रुपयेपर्यंत. या ठिकाणी अजून 2-3 लॉट आहेत. कदमांना यांचा एवढा लॉट बघूया. नवीन कांदा आपण सध्याला बाजारभाव बघत आहोत.
शेतकरी मित्रांनो, काही लॉट आपल्याला उन्हाळा कांद्याचे एक नंबर एक क्वालिटी कांदा जो आहे, कलर आहे, कलर असलेला कांदा जो क्वालिटी आहे तो 3500 ते 4000 रुपयापर्यंत एक लॉट गेलेला आहे, अशी माहिती मला भेटलेली आहे. पुढे आता इथं सध्याला नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. कदमांना यांचा लिलाव आपण बघतोय. नवीन कांदा
1000 रुपये, 1000, 10.5, 10.5 जाने क्या? 11, 12, 12.5, 12.5 रुपये, 1500 रुपये, 15, 15.5, 16, 1600 रुपये, 1600 रुपये लिखे.
16 रुपयापर्यंत गेलेला आहे. आता पुढे चिंगळे आहे, चिंगळी बघूया. 500 रुपयापर्यंत चिंगळे गेलेला आहे. त्याच्या पुढे बघूया.
ए
एकदा 250 लाईक पर्यंत घेऊन चला. पुढच्या 2-3 मिनिटांमध्ये आपण पुढे जाऊया.
15, 16, 17,
15-16 रुपयापासून सुरुवात आहे, 18 रुपयापर्यंत पोहोचला आहे. नवीन कांदा आपण बघत आहोत कदम अण्णा यांच्या लिलावामध्ये 18 रुपयापर्यंत चालू आहे. साईज आहे कांद्याला.
अरे मी 18 म्हणलं फक्त 1800 रुपये लिखे.
ओके, 1800 रुपये फायनल गेलेला आहे. त्याच्या पुढचा लॉट बघूया.
बोला 500 रुपये, 6, 2, 7, 8, 9, 900 रुपये.
500 रुपयापासून सुरुवात आहे. मिनी गोल्टी आहे. गोल्टीपेक्षा हा थोडा साईज मोठा आहे. 900 रुपयापर्यंत जातोय.
ये चलता है.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करत चला. अजून काही प्रश्न असेल तर मला लवकर प्रश्न करू शकता, कमेंट करू शकता. आता व्हिडिओला आपण थांबवणार आहे. जवळजवळ अर्धा तासाच्या वर होतोय आपला व्हिडिओ. परत आपण थोड्या वेळानं नवीन कांदा सुरू झाला की एक स्पेशल व्हिडिओ घेतो. या व्हिडिओमध्ये दोन्ही उन्हाळी कांदा आणि नवीन कांद्याचे लिलाव दाखवलेला आहे. ज्याने ज्याने नवीन कांदा अजून कोणाला बघायचा आहे तर संध्याकाळपर्यंत 6 वाजेपर्यंत अजून नवीन कांद्याचा जो लिलाव आहे तो मी सर्व व्यापाऱ्यांचा थोडा थोडा घेऊन संध्याकाळी 6 वाजेपर्यंत अपलोड करतो. ओके, तर भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. या ठिकाणी यायचं आहे, या ठिकाणी यायला अजून अर्धा तास लागेल. पूर्ण नवीन कांद्याचा लॉट आहे. नवीन कांदा मार्केटमध्ये हळूहळू वाढत आहे.
पण पाहिजे तसा वेग अजून दिसत नाही आहे नवीन कांद्यामध्ये. 10 जानेवारी ते 20 जानेवारीपर्यंत नवीन कांद्याची आवक ही फुल वेगात दिसणार आहे.